नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहंकारी आणि गर्विष्ठ लोकांचे काही लक्षणे. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अशा लोकांचं सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे ते दुसऱ्यांना तुच्छ लेखतात, म्हणजे कमी लेखतात. मी फक्त शहाणा, बाकी सर्व खुळे असं त्यांचं मत असतं. असे लोक दुसऱ्यांचा विश्वासघात करत असतात, दुसऱ्या लोकांच्या भावनांचा विचार करत नाहीत, फक्त स्वतःचा स्वार्थ बघतात आणि ते तसेच वागत असतात. स्वतःकडे असलेल्या पैशाचा, पदाचा किंवा अधिकाराचा गैरफायदा घेतात व दुसऱ्यांना नेहमी कमी लेखत असतात. गर्विष्ठ आणि अहंकारी लोक फक्त स्वतःच्या सुखाचाच विचार करत असतात. असे लोक स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्यांच्या नुकसानाचा कधीही विचार करत नाहीत. स्वतःच्या फायद्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. दुसऱ्यांना चिडवणे व दुसऱ्यावर हसणे, एखाद्याच्या उणिवा काढून त्यांची टिंगल करणे अशा लोकांचे प्रमुख लक्षणे आहेत. असे लोक दुसऱ्यांशी बोलताना आपण कसे चांगले आहोत हे पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात आणि ते पटवूनही देत असतात. दुसऱ्या कुणाला तरी कमी लेखत असतात. अहंकारी लोकांना दुसऱ्यांचा अपमान करायची खूप सवय असते. गर्विष्ठ आणि अहंकारी लोक स्वतःहून भांडतात व स्वतःचे शहाणपण ओरडून सांगत असतात. असे काही गर्विष्ठ आणि अहंकारींचे लक्षणे आहेत. मित्रमैत्रिणींनो, कधीही असं वागायला जाऊ नका. पैशाचा गर्व, पदाचा गर्व, सौंदर्याचा गर्व, समोरच्या व्यक्तीला आपल्या बोलण्यामुळे वाईट वाटेल याचा नेहमी विचार करत जा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.